चला चला, ओके, आता ओके.
दिलेली की हे झाडं उपटाव कशी, इथे येऊ शकत नाही.
किती एकराचं नुकसान झालं इथं?
इथं जवळजवळ आमचं 2 एकरचं नुकसान झालं साहेब, कपाशीचं. सोयाबीन आलं की आमचे
याचे काही पंचनामे वगैरे झाले?
पंचनामे काहीच केले नाहीये आणि 50% दानवे साहेब, 50% नुकसान आहे, 50% नुकसान आहे. तुम्ही बोलला का नाही?
थांब, आता आहे ना बोल.
फार नुकसान झालं साहेब, काहीच अपेक्षाच नाही. लग्न त्याच्यामुळं असं का संकट
ए भैया. मी तुला देतो सगळं.
मागच्या वर्षी दुष्काळानं वाचवलं ते पाणी
शेतकऱ्यावर
ठीक आहे, त्यांच्या उद्या आपण सांगितलं.
सगळं नुकसान झालं साहेब. 70 ते 80% पूर्ण फळबाग पाण्यात गळून गेला.
फळबाग कुठे इथंच आहे?
नाही. आतमध्ये, आतमध्ये, इंटरमध्ये. हे आमचे राज
या ठिकाणी अत्यंत 8 दिवसापूर्वी माणूस वारला तर ठेवायला जागा नाही, कुठे ठेवावं?
आत्ताच तुमचं निवेदन घेऊन नुकसान हे भयानक झालेलं आहे, मोठ्या संख्येत झालेलं आहे आणि साधारणपणे आपण पाहतोय अजूनही शेतकरी बांधव हतबल आहे. सरकारकडून तशी अपेक्षा नाहीच आहे कोणाची, कारण गेल्या 2 वर्षात काही मदत झालेली नाही. तरी देखील आम्ही राजकीय मंडळी ह्या राजवटीला सांगत आहोत, तुम्ही जमिनीवर उतरा आणि शेतकऱ्यांची मदत करा, या बांधावर या, कुठेतरी तुम्ही दिसले पाहिजेत. आज शेतकरी हतबल झालेला आहे, आपण पाहताय ते बागायतदार असतील आणि इतर ज्या शेती आहेत, खरोखर नुकसान जास्ती झालेलं आहे. आणि ही कथा ही काही नवीन नाही आहे, पण पंचनामे देखील अजून सुरू नाही झाले. काल रात्री ऑर्डर निघालेली, आमचा दौरा ठरल्यानंतर सरकारला थोडी जाग आलेली आहे. मी सरकारला हीच विनंती करीन की जरा जमिनीवर या आणि जी परिस्थिती ती पहा.
सर, एकीकडे लाडकी बहीण सारख्या योजना राबवल्या जातात, मात्र प्रत्येक वेळेस कोणतंही सरकार असो शेतकऱ्यांचं मात्र मरण होतंय.
कोणतंही सरकार नाही, आमच्या सरकारच्या वेळी उद्धव साहेबांनी जो शब्द दिला होता कर्जमुक्तीचा तो पाळला. कोविडचा काळ चालू असताना देखील, अर्थचक्र बंद असताना देखील जेव्हा जेव्हा काही राज्यावर अशी आपत्ती आली असेल, मग गारपीट असेल, सततचा पाऊस असेल, आम्ही मदत केली होती. बघा, सर्वांना काही सगळीच काही लगेच मदत ही अपेक्षित नसते, पण काळजीपूर्वक कोणीतरी येऊन विचारावं, धीर द्यावं हे आहे. आणि जे सरकार असतं, मायबाप सरकार असतं, त्यांनी देखील आर्थिक मदत करणं हे गरजेचं आहे.
साहेब, कर्जमुक्तीची तुम्ही मागणी करता?
बघा, आता पहिली गोष्ट म्हणजे लगेच जी मदत येणं गरजेची आहे ती झाली पाहिजे. अनेक ठिकाणी पंचनामे पण सुरू झाले नाहीत. हा दौरा जाहीर झाल्यानंतर काल रात्री सरकारने पंचनामेची ऑर्डर दिलेली आहे. पीक विमा कंपन्या आहेत, त्यांना सरकारने बोलून घ्यावं, त्वरित आदेश द्यावेत की ज्यांचे ज्यांचे विमा आहेत प्रलंबित ते तुम्ही जारी करा.
ई पीक पाणीची काय अडचण आहे?
ई पीक पाणी तुम्ही आणि आम्ही दोघांनी पाहिलं, एकतर ते लोकेशन पकडत नाहीये, दुसरं म्हणजे ते एवढा फॉर्म भरण्यासारखं आहे, म्हणजे तुम्ही स्पर्धा परीक्षेत बसाल एवढा फॉर्म तो भरण्यासारखा आहे, त्याला ट्युशन क्लास लावली पाहिजे ई पीक पाणीचा ॲप भरण्यासाठी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतो ते चक्र नुसतं फिरत राहत आहे आणि शेतकरी त्याच चक्रात अडकलेला आहे, पुढे काही त्याचं होत नाहीये.
सर, दौऱ्यामध्ये तुम्ही आहात, विरोधी पक्ष नेते आहेत, मात्र जिल्ह्यातले कोणतेही वरिष्ठ अधिकारी इथं दिसत नाहीत.
ठीक आहे, ते सरकारची ती भूमिका असेल, पण एक तहसीलदार आमच्यासोबत आहेत, काही अधिकारी आलेत, पण बघा आम्ही अधिकारी आहेत की नाहीत ह्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाहीये.
अधिकाऱ्यांनी मागच्या वर्षी देखील पंचनामे भरून पाठवलेलं शासन दरबारी. शासन काय करतंय, मंत्री महोदय कुठे आहेत ते बघणं गरजेचं आहे.
सर, हिंदी में बताइए.
राष्ट्रपती महोदय आज मराठवाड्यात आहेत, त्यांनी देखील याच्यावर थोडं वक्तव्य करावं, कारण त्या सर्वोच्च पद आहे.
सर, हिंदी में बताइए, आज आपने भारी बारिश से हुए नुकसान का दौरा किया है, क्या आपको निदर्शन में आया है?
महाराष्ट्र के किसान की हाल आप देख रहे हो, आज हालात बहुत ही खराब है और इसी हालात में सरकार जो है इन्होंने मदद करनी जरूरी है. पिछले 2 दिनों में भारी बरसात हुई है. बरसात का तो मौसम है, लेकिन ये जो बरसात थी वो भारी थी और नुकसान काफ़ी हो चुका है और इसलिए हम यही विनती कर रहे हैं सरकार को, जो रेजीम है इनको, कि इनको मदद जारी करें.
साहेब, ई पीक पाहणीचं ते जे फॉर्म आहे त्याचं परीक्षण अगोदर मंत्र्यांना द्यायला हवं का?
नाही, परीक्षा हे सगळं ठीक आहे, प्रशिक्षण शिबिर वगैरे घ्या, पण जे सरकारचं काम आहे लगेच मदत पोहोचवणं, धीर देणं, एक आधार देणं आणि दुसरं म्हणजे पंचनामे करणं, ते तरी कुठे दिसतंय?
तुम्ही म्हटलं की ते खूप अवघड आहे, तर हे मंत्र्यांना तरी अवगत आहे का असं मला विचारायचं होतं.
आता मंत्री कुठे आहेत, कुठच्या जिल्ह्यात आहेत, काय करतात कोणाला माहिती? मंत्र्यांचं नाव तरी माहिती का शेतकऱ्यांना विचारा.
ही पीक पाहणीची आदित्यजी समृद्धी महामार्गावर सुद्धा नोंद झाली आहे कापूस पेरणीची.
आता जाऊ दे.